आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथे झालेल्या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी. बोरगाव सर्कल ते पाचवा मैल रोडवर असलेल्या बोरगाव सार्वजनिक स्मशानभूमी लगत व्हॅन व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. यामध्ये रेहान बुरखे हा दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रेहान इमाम बुरखे, वय वर्ष पंचवीस, राहणार पाचवा मैल बोरगाव, हा खत आणण्यासाठी आपल्या एम एच दहा ए ए नव्वद अठ्ठ्याऐंशी गाडीवरून बोरगावला आलेला होता. लागवडीची पोती घेऊन पाच मैलकडे जात असताना हेरवाडकडून बोरगावकडे येणाऱ्या एम एच शून्य नऊ बी एम नव्वद एकतीस ह्या व्हॅनला धडक झाली. अपघातात व्हॅन पलटी झाली असून दुचाकीस्वार रेहान इमाम बुरखे यांच्या डोक्याला गंभीर मार बसल्याने तो जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी इचलकरंजी येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस एम ए जमादार यांनी भेट देऊन पाहणी केली असून घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली आहे. JANSHAKTI NEWS eighteen साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.